चल.
माझे नाव गोदाबाई नागणे, राहणार उपरी. मला दम्याचा त्रास पाच वर्षापासून पूर्ण होता. मी पंप दिवसातून दोन तीन वेळा वडत होती. आता पंधरा दिवसात मी एकदाही पंप वडत नाही.
आता औषधं किती दिवस खाल्ले?
अडीच महिने झालं खाल्ली.
आणि सुरुवातीला काय काय त्रास होता तुम्हाला?
सुरुवातीला मला त्रास होता दम भरायचा, कफ बाहेर पडायचा, सर्दी, खोकला आणि एवढाच त्रास.
आता दम वगैरे भरायचं कमी आला?
पूर्ण कमी झाला माझा दम भरायचा.